नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आजपासूनचा परत एकदा अंदाज देतो आहे की राज्यामध्ये अवकाळी बऱ्याच ठिकाणी, काल संभाजीनगर बऱ्याच ठिकाणी राज्यात पाऊस झाला. राज्यामध्ये दहा तारखेपर्यंत म्हणजे दहा जानेवारीपर्यंत राज्यामध्ये अवकाळी पाऊस पडणार आहे. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, नेमका आता पाऊस हा कुठं पडणार आहे. तर राज्यात सांगायचं झालं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे, आणखीन त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये, त्याच्यानंतर जालना जिल्हा, त्याच्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये, तसेच संभाजीनगर, तसेच सांगायचं झालं तर आणखीन जास्त मग जळगाव धुळे भागात एक थोडा जास्त पडणार आहे. म्हणून ही एक अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे राज्यात आता सांगायचं झालं तर पाऊस म्हणजे आणखी दहा तारखेपर्यंत अवकाळी पाऊस आहे, पण दहा तारखेला मात्र पाऊस गे बंद झाल्याच्या नंतर अकरा तारखेला मात्र खूप धुई धुके धुराळे येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये सध्या सगळ्या शेतकऱ्याचं तूर काढण्यात चालू आहे, कोरडवाहू शेतकऱ्याचं तूर काढण्यात चालू आहे. तर त्याच तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही काय करा, नऊ तारखेच्या नंतर परत काढायला काही हरकत नाही. पुन्हा त्याच्यानंतर वातावरण कोरडं राहणार आहे, म्हणजे दहा जानेवारीपासून परत हवामान कोरडं होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त काही भागातच जास्त राहणार आहे, कोणत्या जिल्ह्यात जास्त राहणार आहे, फक्त सर्वदूर नसणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. नेमका कोणत्या जिल्ह्यात पडणार आहे तुम्हाला एक सांगू इच्छितो. सोलापूर जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे, त्याच्यामध्ये पुणेकडे एक राहणार आहे, नगर जिल्ह्याकडे एक राहणार आहे, धुळे जळगाव जिल्ह्याकडे एक जास्त राहणार आहे, जालना एक राहणार आहे, त्याच्यानंतर इकडं मेहकर भागाकडे लोणार अकोला ह्या भागाकडे एक थोडा राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक अंदाज दिला जाईल. धन्यवाद.